सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटना आणि मालवण नगर परिषद महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना यांच्यातर्फे सागरी जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं नाशिक रोड येथील राजमाता जिजाऊ तरण तलाव येथील सत्तर मुलं मुली एक किलोमीटर ते दहा किलोमीटर स्पर्धेत सहभागी होऊन यशस्वीरित्या स्पर्धा पूर्ण केल्या पत्रकार प्रशांत जेजूरकर यांची मुलगी योगेश्वरी प्रशांत जेजूरकर हिनं सागरी जलतरण स्पर्धेत दहा किलोमीटर यशस्वीरित्या पूर्ण करून यश मिळवलं आहे यामध्ये दहा किलोमीटर आलोक जाधव प्रथम पाच किलोमीटर अर्चित मांडवकर सातवा पाच किलोमीटर तन्मय देवधर आठवा तीन किलोमीटर आसावरी निरगुडे द्वितीय दोन किलोमीटर ध्रुव धामणे नववा एक किलोमीटर फिन स्विमिंग निधी कोडवनी प्रथम कार्तिक काकड तृतीय आयुषी देवधर चौथा नीनाद उगले पाचवा महेश्वर गवस आठवा दोन किलोमीटर फिन स्विमिंग रोशन गवारी तृतीय पाचशे मीटर अंकिता सुनिराज आठवी तीन किलोमीटर ओवी सहाने द्वितीय तीन किलोमीटर आत्मजा सहने तृतीय दहा किलोमीटर योगेश्वरी जेजूरकर दहा किलोमीटर प्रवीण चिखले आठ नंबर या सर्व स्पर्धकांनी चांगली कामगिरी केल्याबद्दल त्यांचं रोड येथील राजमाता तरणतलाव इथं उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल पगारे तसंच ए पी आय वायकर राजमाता जिजाऊ तरण तलाव व्यवस्थापिका माया जगताप कांबळे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं या विद्यार्थ्यांना घडवणारे प्रशिक्षक शंकर मालगुंडी विकास भडांगे राजू वायकर प्रीतम भडांगे अशोक गवारी रवींद्र ठाकरे अशी सर यांचं योगदान लाभलं मालवण येथे झालेल्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेमध्ये ही तेरावी राज्यस्तरीय जलतरण स्पर्धा होती तेथे ते आपल्या नाशिक रोड येथील नाशिक महानगरपालिकेच्या राजमाता जिल्हा जलतरण तलाव येथील शहात्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता त्याच्यामध्ये पाच वर्षापासून पंचावन्न वयोगटापर्यंत हो सर्वांनीच सहभाग नोंदवला आणि सर्वांनी ही जलतर स्पर्धा यशस्वीरित्या पार केली आपल्या ना, नाशिकचे नाव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाव कोरले गेले कारण सर्वात संख्या जी होती ती नाशिक रोडची शहात्तर मुलांची संख्या होती त्याच्यामुळे आपलं नाशिक रोडचं नाव खरोखरच सर्व मुलांनी उज्ज्वल केलं आणि आज आपल्या नाशिकमो जलतरण तलावावरती आपण ह्या सर्व बालगोपाळांना स्व एक सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केलं त्याचं कारण म्हणजे की इथून पुढे मुलांना त्याच्यातून प्रोत्साहन मिळावं अनेक विद्यार्थी घडावे चांगल्या चांगल्या स्पर्धा खेळाव्यात आणि आपल्या नाशिकचे नाव आपल्या देशातच नव्हे तर माया देशात सुद्धा नावलौक नावलौके बोळावे

हौसा आकाशी उंच उडायची तुझी तुलाच पुरी करायची हौसा आकाशी उंच उडायची तयारी ठेवलं मनाची कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार र तुला उचलून घेणार र दुनिया डोक्यावर घेणार र तुला उचलून घेणार र रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड